या जगात नेमके किती लोक झोपल्यावर घोरतात हे ठामपणे कोणीच सांगू शकत नाही. पण झोपेत घोरणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते. या घोरण्यामुळे त्यांच्याजवळ झोपलेल्या व्यक्तींना सुद्धा त्रास होतो. अनेकदा तर घोरण्यामुळे लग्नही मोडली आहेत. मित्रांनो, वयाच्या एका ठराविक टप्पा ओलांडला की अनेक जण झोपल्यावर घोरू लागतात. सुरुवातीला सावकाश असणारं घोरणं नंतर मात्र अगदी जोरजोरात सुरू होतं. ही सवय खरं तर घोरणाऱ्या प्रत्येकाला लाजिरवाणी वाटते, पण अनेकदा झोप लागल्यानंतर त्यांचंही स्वतःवरचं नियंत्रण नसतं. मग घोरणं थांबणार तरी कसं? म्हणून ही सवय कमी करायची किंवा या घोरण्यावरती काही उपाय आहे का? चला सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, माणूस का घोरतो? मित्रांनो, घोरणे हे खूप सामान्य आहे आणि सहसा कोणत्याही गंभीर कारणामुळे असं होत नाही. आपण झोपतो तेव्हा आपली जीभ, तोंड, वायुमार्ग आणि फुफ्फुसे शिथिल होऊन अरुंद होतात आणि श्वास घेताना हे अवयव कंपित होतात आणि परिणाम स्वरूप घोरण्याचा जोरजोराने आवाज येतो. घोरण्याचे काही सामान्य कारणे आहेत ते पुढील प्रमाणे: अलर्जी, संसर्ग, नाकाची विकृती असणे किंवा नाकातील पॉलीमुळे होणारा अडथळा, लठ्ठपणा, जाड जीभ, गर्भधारणा, अनुवंशिक घटक, दारू किंवा धूम्रपान किंवा वाढलेले टॉन्सिल किंवा काही औषधे यामुळे घोरण्याची ही व्याधी जडते. मित्रांनो, घोरणे याचे निदान व उपचार कसे केले जातात ते एकदा समजून घेऊया. तुमचे डॉक्टर घोरण्याचे कारण शोधायला नाक आणि तोंड तपासतात. जर घोरण्याचे कारण स्पष्ट नसेल तर डॉक्टर तुम्हाला तज्ज्ञांचा सल्ला घेण्यास सांगू शकतात. तुम्हाला इन होम स्लीप टेस्ट किंवा गंभीर प्रकरणामध्ये लॅबमध्ये झोपून टेस्ट करण्यास सांगितले जाते. आता प्रश्न पडतो की घोरणं थांबण्यासाठी आपण नेमकं काय करू शकतो? घोरणे कायमचे कमी करण्यासाठी किंवा थांबण्यासाठी अनेक गोष्टी केल्या जाऊ शकतात आणि या पद्धती कमीत कमी आणि कोणतेही दुष्परिणाम नसलेल्या आणि सुरक्षित असतात. जीवनशैलीत बदल. जीवनशैलीमध्ये बदल करणे जसे की वजन कमी करणे, मद्यपान आणि धूम्रपान टाळणे यामुळे अनेकदा घोरणे कमी होण्यास मदत होते. नियमितपणे व्यायाम करणे आणि सकस आहार घेतल्याने अतिरिक्त वजन कमी होण्यास आणि संपूर्ण आरोग्य सुधारण्यास सुद्धा मदत होते. मित्रांनो, पोझिशनल थेरपी. पोझिशनल थेरपीमध्ये एक डिव्हाइस वापरल्याने घोरणे कमी होण्यास मदत होऊ शकते. हे उपकरणे श्वासनलिकेतील वायुमार्ग उघडे ठेवून आणि घोरणाऱ्या कंपनांना कमी करून कार्य करत असतात. तिसरं असं की कंटिन्युअस पॉझिटिव्ह एअरवे प्रेशर म्हणजे C P A P therapy. आता ही C P A P therapy he sleep एपिनियनसाठी एक उपचार पद्धत आहे. अशी स्थिती ज्यामुळे अनेकदा घोरणे होते. या थेरपीमध्ये एक मुखवटा असतो, तो झोपेच्या दरम्यान वायुमार्ग उघडण्यासाठी दाबलेली हवा बाहेर काढण्यासाठी मदत करतो. तोंडी उपकरणे सुद्धा आहेत. तोंडी उपकरणामध्ये अशी उपकरणे आहेत जी झोपेच्या वेळी तोंडात घातली जातात, ज्यामुळे जबडा आणि जीभ पुनर्स्थित केली जाते, ज्यामुळे वायुमार्ग खुला ठेवण्यास मदत होते, परिणामी घोरणे कमी होते. शेवटचा एक उपचार म्हणजे शस्त्रक्रिया.
काही प्रकरणामध्ये घोरण्यास कारणीभूत असलेल्या शारीरिक व्याधी असतात, त्या दूर करण्यासाठी शस्त्रक्रिया केल्या जातात. श्वसन मार्गात असलेली विकृती सुधारण्यासाठी शस्त्रक्रियेची शिफारस केली जाते. तथापि सामान्य आणि शेवटचा उपाय म्हणून शस्त्रक्रिया अवलंबली जाते किंवा गंभीर प्रकरणामध्ये अशा प्रकारची शिफारस केल्या जाते. मित्रांनो, हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की या पद्धतीचा परिणामकारकता वैयक्तिक आणि त्यांच्या घोरण्याच्या मूळ कारणावरती अवलंबून असतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खालील कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.